yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. उडान योजनेतून सोलापूर, हैदराबाद, बेंगलोर, तिरुपती विमानसेवा.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
येत्या ऑगस्ट महिन्यापासून सोलापूर मुंबई विमानसेवा सुरू होईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रयत्नांमुळे मुंबईला विमानसेवा सुरू होत आहे. तसंच उडान योजनेतून लवकरच सोलापुरातून हैदराबाद, बेंगलोर आणि तिरुपती विमानसेवा सुरू करू असं आश्वासन केंद्रीय हवाई राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी दिलंय. आज काही तांत्रिक कारणांमुळे ढगाळ वातावरण असल्यानं व्हिजिबिलिटी क्लिअर नसल्यानं मुख्यमंत्र्यांना येता आलं नाही. त्यामुळे यासाठी देखील विविध यंत्रणा सोलापूर विमानतळावर बसवून आणि नाईट लँडिंगची सुविधा देखील करू असं देखील मोहोळ म्हणाले आहेत. आज सोलापूरच्या विमानसेवेचा प्रारंभ मोहोळ यांच्या हस्ते झाला. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे, खासदार प्रणिती शिंदे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार सुभाष देशमुख, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यासह विविध मान्यवर पदाधिकारी मोठ्या संख्येनं विमानतळावर उपस्थित होते. ढगाळ वातावरण असल्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सोलापूर विमानसेवेसंदर्भातचा दौरा अचानक करण्यात आला रद्द. सोलापूर पोलीस आयुक्तालयातील फौजदार ते वरिष्ठ पोलीस निरीक्षक दर्जांच्या चोवीस पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्यांचं आयुक्त एम राजकुमार यांनी दिले आदेश. सुधारित आराखडा सादर, पालकमंत्री गोरे यांचं आश्वासन. अरण तीर्थक्षेत्राचा आराखडा एकशे सत्तावीस कोटींवर, मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लवकरच कामास प्रारंभ. सोलापूर ते गोवा हे एक वाजून दहा मिनिटांनी टेक ऑफ झालेलं विमान गोव्यात पोहोचलं दोन वाजून पाच मिनिटांनी. एकसष्ट प्रवाशांनी केला प्रवास. सोलापूर शहरात रविवारी मध्यरात्री तसंच सोमवारी सकाळी झाला रिमझिम पाऊस.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से शोलापुर की best event management company Spice and Ice Events, जुळे Solapur.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे सोलापूर. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, विमानसेवा चालू झाल्यामुळे सोलापूरची आर्थिक सुबत्ता वाढणार.
सोलापूरच्या भविष्यासाठी तसंच उद्योग व्यापारासाठी येणाऱ्या काळात चालना मिळेल, नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांचं वक्तव्य. राज ठाकरेंच्या रेल्वे दुर्घटनेवरून परप्रांतीयांवर संताप, म्हणाले बाहेरून येणारे लोंढे शहरांवर आदळत आहेत, त्यामुळेच रेल्वे सेवा कोलमडली. पीओपी गणेश मूर्तींवरील बंदी उठवली, हायकोर्टाचा महत्त्वपूर्ण निर्णय, मूर्तिकार अन मंडळांना दिलासा. आजच्या भीषण अपघातानंतर मध्य रेल्वेचा मोठा निर्णय, मुंबईतील लोकल ट्रेनला ऑटोमॅटिक दरवाजे बसवणार, सहा प्रवाशांचा झाला मृत्यू.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
राज्यात मान्सूनचा प्रवास रखडला. चौदा जूनपर्यंत पश्चिम किनारपट्टी वगळता राज्याच्या विविध भागातील तापमानात वाढ होण्याचा अंदाज. सोलापुरात गोव्यावरून आलेल्या पहिल्या प्रवासी विमानाचं अग्निशामक दलाच्या दोन गाड्यातून पाणी फवारणी करत देण्यात आलं वॉटर कॅनन सल्यूट. छत्तीसगडमधील सुकमा जिल्ह्यात नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात अतिरिक्त पोलीस अधीक्षक आकाश राव गिरीपुंजे शहीद. मुंबईतील रेल्वे दुर्घटना देशाचं वास्तव दाखवतीये, राहुल गांधींची सत्तेची अकरा वर्ष साजरी करणाऱ्या मोदी सरकारवर टीका. निवडणूक आयोग, ईव्हीएम आणि पाच महिन्यात अचानक वाढलेलं मतदार याबाबत राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी व्यक्त केली शंका.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या Activa one hundred and ten आणि ऍक्टिवा वन ट्वेंटी फाय वर मिळवा जबरदस्त फायदे. तीन वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये पाच हजार पाचशे पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य.
निष्क्रिय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची हकालपट्टी करा, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळे यांची मागणी. बेंगलोर येथील चेंगराचेंगरी प्रकरणी आरसीबीवर एक वर्षाची बंदी घालण्याच्या हालचाली, बीसीसीआय मोठा झटका देण्याच्या तयारीत.
नड्डा म्हणाले, आधीचे सरकार भ्रष्टाचार नकारात्मकतेनं भरलेलं होतं. मोदी सरकारमध्ये ही भावना बदलली. नोटाबंदीच्या काळात लोक सरकारच्या समर्थनार्थ रांगेत उभे राहिले. प्रवाशांवर खापर फोडून चालणार नाही. लोकल अपघातावर शरद पवारांचं ट्विट. yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.